तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Jalgaon Jamod तालुक्यातील एकूण 47 ग्रामपंचायतीचे आरक्षण 25 जून 2025 रोजी करण्यात आले होते. परंतु सर्वोच्च न्यायालयाने ओबीसी प्रवर्गासाठी 27% राजकीय आरक्षण कायम ठेवल्याने या आदेशाने 8 जुलै रोजी स्थानिक तहसील कार्यालयामध्ये 47 ग्रामपंचायतीच्या सरपंच पदासाठी आरक्षण काढण्यात आले. यामध्ये अनुसूचित जातीसाठी एकूण 7 ग्रामपंचायत, अनुसूचित जमातीसाठी 8, नागरिकांचा मागास प्रवर्ग यासाठी 13 गाव, खुल्या प्रवर्गासाठी 19 अशा 47 ग्रामपंचायती राखीव जाहीर करण्यात आल्या आहेत. त्यामध्ये अनुसूचित जमातीसाठी सावरगाव, पिंपळगाव काळे, टाकळी पारसकर, हिंगणा, बाळापूर, भेंडवळ बुद्रुक, पळशी वैद्य, उमापूर, नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी आडोळ बुद्रुक, मानेगाव, वडगाव, पाटण, निंबोरा बुद्रुक, खेरडा खुर्द, पळसखेड तसेच खुल्या प्रवर्गासाठी रसूलपूर, पशी, सुपो, जामोद, धानोरा, खांडवी, वडशिंगी, झाडेगाव, आदमपूर, गाडेगाव खुर्द अशा 22 तर महिलांसाठी राखीव असलेल्या अनुसूचित जातीसाठी आसलगाव, वडगावगड, खेरडा बुद्रुक, मांडवा, अनुसूचित जमाती महिलांसाठी भिंगारा, बोराडा बुद्रुक, सुलज, बोराडा खुर्द, नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांसाठी मडाखेड खुर्द, गोडेगाव बुद्रुक, गोळेगाव खुर्द, भेंडवळ खुर्द, दादुलगाव, सुनगाव, चावरा तर खुल्या प्रवर्गासाठी महिलांसाठी गाडेगाव बुद्रुक, काजेगाव, अकोला खुर्द, माऊली, कुवरदेव, मडाखेड बुद्रुक, पिंपरी खोदरी, कुरणगाड बुद्रुक, सातरी, कुरणगाड खुर्द अशा प्रकारे 47 ग्रामपंचायतीच्या सरपंचपदाची सोडत 8 जुलै रोजी निवडणूक अधिकारी तथा तहसीलदार पवन पाटील यांच्या मार्गदर्शनात निवडणूक नायब तहसीलदार किटे सत्यविजय जाधव यांनी ही प्रक्रिया पार पाडली. सरपंचपदाची ही आरक्षण सोडत 10 वर्षीय श्रीराज सातव या लहान मुलाच्या हाताने ईश्वर चिठ्ठीद्वारे काढण्यात आली. यावेळी प्रशांत तायडे, देविदास घोपे, ॲडव्होकेट भालेराव, भीमराव पाटील, अशोक काळपांडे यांच्यासह तालुक्यातील राजकीय मंडळी व नागरिक उपस्थित होते. MCN news मराठीकरिता अर्शद इक्बाल, जळगाव.
उतरत्या टक्केवारीप्रमाणे अनुसूचित जाती व अनुसूचित जमातीचे सरपंच पदाचे आरक्षण निश्चित करणार आहोत. 1995 ते 2020पर्यंत ज्या ग्रामपंचायती राखीव ठेवण्यात आलेल्या आहेत SC आणि ST करिता, त्या सोडत काढताना सर्वप्रथम वगळण्यात येतील आणि पुढे आपल्याला 7 ग्रामपंचायती अनुसूचित जातींसाठी आरक्षित करायच्या आहेत. तर त्या 7 ग्रामपंचायती आहेत. एक आहे, पहिले आहे सावरगाव, दुसरी खेरडा बुद्रुक, तिसरी असणारे आसलगाव, चौथी आहे पिंपळगाव काळे, पाचवी आहे मांडवा, सहावी वडगाव गड, सातवी टाकळी पारसकर. अनुसूचित जातीकरिता आरक्षित ग्रामपंचायती पुन्हा एकदा मी वाचून दाखवतो. 1 नंबर सावरगाव, 2011च्या लोकसंख्येत उतरत्या क्रमाने लावून आपल्याला करायच्या आहेत, तर त्या पुढील प्रमाणे. पहिले आहे पळशी वैद्य, दुसरी आहे हिंगणा बाळापूर, तिसरी भेंडवळ बुद्रुक, चौथी सुलज, पाचवी बोराळा बुद्रुक, सहावी बोराळा खुर्द, सातवी भिंगारा आणि आठवी उमापूर. राखीव मी पुन्हा एकदा वाचून.